नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Royal shetkari Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची अ, झकास सेवन पाहण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर भेंडी सगळे लोक म्हणतात की बाबा भेंडी नुसतं भेंडीचीच माहिती देत आहेत, पण भेंडी कोणती लागवड करावी आजच्या परिस्थितीला, तर अ, या ठिकाणी धरती कंपनीची ही झकास सेवन भेंडी आहे. तर या ठिकाणी ज्यांनी लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्याकडून आपण प्रथमतः माहिती घेऊया. नमस्कार भाऊ, जोराने जोराने थोडा बोला, आपला परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार. परमेश्वर मोहन चव्हाण, राहणार मी काळामाला तांडा, पोस्ट नेता, जिल्हा जालना.
हम्म. जिल्हा जालना.
हं.
बरं, एक मला सांगा, आता तुम्ही तीन कंपन्याच्या भेंड्या लावलेल्या आहेत, बरोबर?
हो.
तीन भेंड्या लावलेल्या आहेत तीन कंपन्याच्या, हां. तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणती भेंडी तुम्हाला आवडते?
हां. झकास कंपनी चांगली आहे सगळ्यात.
सगळ्यात जास्त झकास सेवनची चांगली.
हां.
बरं, मला थोडक्यात सांगा भाऊ, झकास सेवनच का चांगली?
भेंडी चांगली आहे, तिथं माल जास्त येतो आणि त्याला फांद्या गिंद्या सगळ्या चांगल्या असतात, लागवड चांगली असते त्याची.
हम्म. बरं, त्याला फुटवे वगैरे काही दिसतात का तुम्हाला? फुटवे वगैरे, फुटवे फुटवे आहेत का याला?
आहे ना, आहे ना.
फुटवे आहेत का?
आहे ना.
फुटवे आहेत, बरोबर. तर अं, तुम्ही ज्या दुसऱ्या भेंड्या लावलेल्या आहेत, नाव सांगू नका कंपन्याचं, दुसऱ्या ज्या भेंड्या लागवड केलेल्या आहेत त्यांच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक तुम्हाला जाणवलं?
हो.
जाणवलं का?
हो.
आता या ठिकाणी तुम्ही ती भेंडी दाखवा, ती दुसऱ्या कंपनीची भेंडी, तुम्ही समोर जाऊन या.
हो.
हो, ही दुसऱ्या कंपनीची भेंडी, बरोबर? हम्म. बरोबर. आणि ही धरती धरती कंपनीची भेंडी, बरोबर? त्याचे पानं कात्रट आहेत की अं, गोल आहेत?
कातड आहे ना.
कात्रट पान आहेत.
हं.
मग कात्रट पानं असल्यामुळं हवा खेळती राहते का?
हो.
हम्म, सगळ्यात जास्त फळं कोणत्या भेंडीला लागलेले, कोणत्या वाणाला?
याच भेंडीला लागलेले झकास.
कोणत्या? झकास सेवनाला. मला एक तुम्हाला परत एकदा सांगायचं, भेंडी लागवड करीत असताना सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, सगळे लोक काय म्हणतात की बाबा साहेब तुम्ही नुसती भेंडीची माहिती देत असताना तुम्ही भेंडीची माहिती देत असताना की तुम्ही फक्त व्हरायटीचीच माहिती देता, पण आम्हाला फवारणीची वगैरे माहिती द्या. आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ही जी काही भेंडी आहे याला जर फुटवे तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही आता या स्टेजला ज्यावेळेस फुलं वगैरे एक दोन तोडण्या होतात त्यावेळेस तुम्ही नॅनो डी ए पी हा एक लिटर द्यायची एकरी नॅनो डी ए पी, आणि एक धरती कंपनीचा झिंका साईन म्हणून एक प्रोडक्ट येतो, तो एक लिटर घ्यायचे तुम्हाला. आणि त्याचबरोबर रसना प्लस नावाचा चिलिटर मायक्रोन्युट्रिएंट आहे हा धरती कंपनीचा. हे तीनचं कॉम्बिनेशन तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला निश्चितपणे सांगतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात फुलं दिसतील तुम्हाला, खूप मोठ्या प्रमाणात फुलं दिसतील. अजून लोक काय म्हणतात की साहेब तुम्ही माहिती देत असताना भुरीचा जो अटॅक असतो त्याला काय प काय तुम्ही काय नियोजन देता? मला एक सरळ सरळ सांगायचं की तुम्ही इंडेक्स सारखा प्रोडक्ट तुम्ही वापरलं, समजा पंधरा लिटरची टाकी असेल तुमची, तर त्याला पंचवीस ते तीस ग्रॅम वापरलं आणि स्टेप्टोसायक्लिन वापरलं, आणि त्याचबरोबर एक धरती कंपनीचा ॲग्रेसर गोल्ड नावाचा प्रोडक्ट आहे तो तुम्ही दहा ते पंधरा एम एल वापरलं, आणि त्याचबरोबर एखादा आता थ्रिप्सचा प्रभाव जेवढा ऊन मोठ्या प्रमाणात आहे तेवढा थ्रिप्स मोठ्या प्रमाणात म्हणजे फुलकिडे मोठ्या प्रमाणात येतात. त्याचबरोबर पांढरी माशी आहे, त्यासाठी तुम्ही पेगासस किंवा प्राईड वगैरे वापरू शकता किंवा इमामॅक्टिन वापरू शकता, अलिका वापरू शकता आळ्यासाठी. तर तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे औषधं वापरले तर निश्चितपणे तुमच्या भेंडीमधले जे काही जी काही समस्या आहे ती समस्या कमी होऊन जाते. सर्वात महत्त्वाचं लोक म्हणतात की सर्व शेतकरी काय म्हणतात की भेंड्या वाकड्या होतात, बरोबर नाही?
हो.
भेंड्या वाकड्या जर झाल्या तर त्याला काय करायचं, धरती कंपनीचा नेक्स्ट बावन नावाचा एक प्रोडक्ट येतो, नेक्स्ट बावन. तो नेक्स्ट बावन किती वापरायचे एकरी तुम्हाला? फक्त तीन किलो वापरायचे. किंवा किंवा तो जर भेटला नाही तुला केबीसी नावाचा प्रोडक्ट आहे तो तुम्ही जर एकरी दोन लिटर सोडला तरी तुमचं काम भागून जाईल. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की उन्हाळी भेंडी लागवड करीत असताना धरती ॲग्रोची झकास सेवन भेंडी लागवड करा. कारण तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे की या ठिकाणी लाईव्ह प्लॉट दाखवतो आपण. खरं भाऊ, खरं इमानदारीने सांगा, शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये.
नाही नाही.
खरंच भेंडी चांगली आहे का?
हो, चांगली भेंडी आहे, एकदम चांगली आहे.
हम्म चांगली एकदम भेंडी.
एकदम चांगली.
याचं काय माल फुगतो का लेट झाल्यावर?
नाही. चांग नाही.
फुगत नाही, एकदम कशी राहते?
सर्व.
सरळ राहते, बरोबर नाही? आणि कलर कसा आहे? गडद हिरवा, गडद हिरवा आहे ना?
चांगला कलर हो.
तर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
चांगली भेंडी आहे, भेंडी लावा, झकास कंपनी चांगली आहे.
धरती कंपनीची झकास सेवन भेंडी चांगली आहे, फसवणूक होणार नाही शेतकऱ्याची.
हा, चांगली आहे, एकदम चांगली आहे. नाही नाही नाही.
धन्यवाद.